श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अमरावतीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. आचारसंहिता असल्याने भिंतींवरील मजकूर मिटवला जात आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने घराघरांवर जय श्रीराम लिहिलं आहे, तेही पुसलं जात आहे. श्रीराम हे नाव मिटवून हिंदूंच्या भावना दुखवल्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अमरावतीच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये
अयोध्या येथे प्रभू रामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या वेळी अवघ्या अमरावतीमध्ये घराघरांवर प्रभू रामचंद्रांची आकृती नाव सजविण्यात आलं. आचारसंहितेच्या नावाखाली हे नाव आकृती पुसण्यात येत आहे. हा अपमान आहे. आचारसंहितेच्या नियमाच्या बाहेर जाऊन श्रीराम हे नाव मिटवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करावी, अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने पत्रकार परिषदेतून केली.
लोकसभेच्या आचारसंहितेमुळे काही दिवसापासून आचारसंहितेच्या नावाखाली अमरावती शहरामध्ये जय जय श्रीराम हे नाव लिखित स्वरूपामध्ये लिहिण्यात आलं होतं. हे नाव मिटवण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे. हे काम कुठल्या आचारसंहितेच्या नियमाच्या अंतर्गत होते आहे, या नियमाचा उलगडा त्यांनी आमच्यासमोर करावा, याकरता आम्ही आज पत्रकार परिषद घेतली.
काय नेमकी मागणी आहे तुमची या कारवाईला?
या कारवाईतून येत आहे की कुठल्याही हिंदूंच्या भावना आपण कुठल्या आचारसंहितेच्या नियमाच्या अंतर्गत दुखवत आहेत आणि हा आचारसंहितेचा नियमच नाही आहे. हिंदूंच्या भावना दुखवणं हा आचारसंहितेच्या विरुद्ध दिशेत केलेलं काम आहे. हा आचारसंहितेचा तुम्ही गैरवापर करून तुम्ही स्वतः आचारसंहिता तोडत आहेत.
दादा, तुम्ही CP साहेबाकडे त्या दिवशी काय काय मागणी केली?
आयुक्त साहेब.
नाही, CP साहेबाकडे तुम्ही भेट झालीच नाही.
भेट झालीच नाही. हां, त्या दिवशी गेलो तर भेट झाली.